Janpratisad news, आवाज जनतेचा.
आपल्या पोलीस विभागाच्या वतीनं आपले नक्षलग्रस्त जे कुटुंब आहेत, या कुटुंबातल्या जी काही मुलं आहेत त्यांना पोलीसमध्ये थेट नियुक्ती देण्याचा आपण निर्णय घेतला. त्यातल्या तेवीस लोकांना आता आपण नियुक्ती दिली आहे. दोन जणांना या ठिकाणी आपण त्या नियुक्तीचं पत्र हे दिलेलं आहे. खरं म्हणजे हा निर्णय आपण यापूर्वीच घेतला होता, पण आपण निर्णय घेतला त्यापूर्वीच्याही कुटुंबांपैकी सगळ्यांची मागणी होती की आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि तुमचा जी आर जो निघाला त्याच्या आधी आमच्याकडे अशा घटना झालेल्या आहेत, तर आपण त्यांनाही कव्हर केलं आणि आता त्यांनाही त्या प्रकारचे सगळे लाभ आपण देतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की आज गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांना, माओवाद्यांना समर्थन देणारं एकही गाव उरलेलं नाही. सगळे गाव हे भारताच्या संविधानासोबत, भारताच्या सरकारसोबत आणि आपल्या सरकारने तयार केलेल्या संस्थांसोबत आहेत. आणि हा माओवाद आता बोटावर मोजण्या इतकी मंडळी त्याच्यामध्ये राहिली आहेत. मी त्यांनाही आव्हान करतो की आता हा माओवादी सगळा ही संकल्पना संपलेली आहे. त्यामुळे त्या बोटावर मोजण्यात इतक्या ज्या लोकांनी अजूनही बंदूक आपल्या हातामध्ये ठेवली आहे त्यांनीही समर्पण करावं आणि मुख्यधारेमध्ये यावं अशा प्रकारची सो त्यांनाही आव्हान करतो. पुन्हा एकदा आपल्या वन विभागाचं आणि जिल्हा प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं, सगळ्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Janpratisad dot com या वेबसाईटला देखील भेट द्या.